सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
काठे गल्लीतील त्रिकोणी गार्डन पोलीस चौकी येथे कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने परिसरातील बारावी विज्ञान शाखेत शिकणारी सतरा वर्षीय रितिका प्रवीण पंडित ही सायकलवर क्लासला जात असताना तिला जोरदार धडक दिली आहे. स्थानिक नागरिकांनी तिला तात्काळ जवळील City Care Hospital and Research Centre येथे औषध उपचारासाठी दाखल केले असून मुलीची प्रकृती चिंताजनक आहे. तसेच प्रत्यक्षदर्शनी असलेल्या नागरिकांनी कारवर पोलीस प्रशासनाचा लोगो असल्याने गाडी पोलीस खात्यातील कर्मचाऱ्याची असल्याची चर्चा सुरू होती. घटनेचा अधिक तपास भद्रकाली पोलीस स्टेशन अंतर्गत त्रिकोणी गार्डन पोलीस चौकीचे कर्मचारी करीत आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
सुना रहे, मैंने वहां से देखा गाड़ी, मैं यहाँ पे खड़ा था इधर, और यहाँ से गाड़ी जैसे यहाँ से आई यहाँ ठोका, और यहाँ से मैंने जब से देखा इधर।
ती अ, पावणे चार चारची घटना आहे. अ, तिकडून अ, साधारण अ, गाडी आलेली होती. ती स्पीड ब्रेकरवर ब्रेक दाबायला गेला, पण त्याचा पाय सिलेंडरवर पडला आणि दोन गाड्या चालल्या होत्या मोटरसायकली, त्या वाचल्या वाचवल्या गेला. पण अ, अ, एक मुलगी बारावीला क्लासवाली होती, ती चालली होती, अ, पण तिला उडवलं त्यांनी आणि ती उडवलं नाही इकडं अ, साधारण या ज्यूसच्या दुकानाच्या तिथं ती तिला फेकलं गेलं आणि गाडी ती दोन्ही भिंत तोडून सरळ गाडी पावभाजीच्या इथे गेली. त्यानंतर तिथं स- सिलेंडर होते, त्यानंतर त्या दोघांना काढलं आणि त्याला पण मेजर थोडासा अटॅक आला होता आणि मुलीला सिटी केअरला नेलेले आहे आणि ते पण सिटी केअरला दोघांना ॲडमिट केलेलं आहे.